ताई नमस्ते.
हो, नमस्ते.
ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव मोहिनी तुकाराम दाभाडे.
तुमचं गाव काय आहे?
गाव मांडवे. मी माजी सरपंच इथली.
यावेळेस अनेक जण इच्छुक आमदारकीसाठी इच्छुक आहेत.
बरं.
त्यामध्ये देवराम लांडे साहेब पण इच्छुक आहेत.
हो.
तुमचं त्यांच्याबद्दल काय म्हणणं आहे?
मग त्यांच्याबद्दल अतिशय चांगलं मत आहे आमचं, की आम्हाला पण वाटतं की आमच्या समाजाच्या व्यक्तीला एकदा हे पद देण्यात यावं किंवा तिकीट द्यावं, सर्वस्वी विचार केला जावा या गोष्टीचा. आम्हाला पण आमचा माणूस हवा आहे ह्याच्यासाठी की आतापर्यंत साहेबांनी जे कार्य केलेले आहे आदिवासी समाजाच्या बाबतीत असो किंवा ओपनच्या समाजाच्या बाबतीत असो, आतापर्यंत त्यांचं कार्य एकदम कार्यशील, त्यांची क्षमता चांगली आहे काम करण्याची आणि कुठेही कुठल्याही प्रसंगामध्ये, सुखादुखामध्ये, कुठल्याही संकटामध्ये ते धावून येतात, लोकांची मदत करतात. त्यासाठी आम्हाला आमची व्यक्ती हवी. आदिवासी समाज पूर्णपणे त्यांच्या पाठीशी असेल आणि माझं तर असं मत आहे की आमच्या लोकांची एकमत निष्ठा त्यांच्यावरती अशी आहे की त्यांची क्षमता नसेल तरी आम्ही घरटी वर्गवणी करून 100 रुपये नाही 50 रुपये ही वर्गवणी करून सुद्धा आम्ही साहेबांना ह्याच्यासाठी प्रोत्साहित करण्यात इच्छुक आहोत. आमच्या आदिवासी पट्ट्यामध्ये जो आदिवासी समाज आहे, आदिवासी समाज एकवटला असून आदिवासी समाजामध्ये देवराम लांडे साहेबांची हवा आहे आणि तेच आमदार व्हावेत अशी आमची पण इच्छा आहे. आणि एक मला असं पण माझं वैयक्तिक मत मांडायचे आहे की कुठल्याही पक्षाने त्यांना जरी तिकीट नाही दिलं तरी पार अपक्ष उभं राहायची वेळ आली तरी त्याच्यासाठी आम्ही सर्वस्वी सर्वजण बांधील आहोत या गोष्टीसाठी आणि नक्कीच आम्ही आमचा उमेदवार निवडून आणू शकतो, हे आम्हाला आमचा आत्मविश्वास आहे. आजच नाही तर ते जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते तेव्हापासून त्यांचं आमच्या गावाला सहकार्य राहिलेले आहे आणि यापुढे राहील याच्यात दुमत नाही.
आदिवासी हा आमदार झालाच पाहिजे आणि देवराम लांडे साहेब जर उभे राहिले तर त्यांना आमचा 100% पाठिंबा आहे.
हा, आमचा तर देवराम लांडे झालाच पाहिजे काही करून.
100% होणारच.
100% झालंच पाहिजे, आमचं एवढं मत आहे.
देवराम लांडे ज्यावेळेस समाजावरती अन्याय अत्याचार होतात त्यावेळेस तुमच्या भागामध्ये तुम्हाला मदत करतात का?
आपले आदिवासी म्हणून आपल्या आदिवासींच्याच मागे धावत येतात, दुसरं कोणी येत नाही.
तुमचं काय मत आहे?
माझं पण मत आहे ना, साहेब आमदार झालेच पाहिजे लांडे साहेब.
तुमचा लांडे साहेबांना सपोर्ट आहे म्हणजे सर्व समाज बांधवांचा. दादा, तुमचा?
आदिवासींनीच सपोर्ट असणारच ना.
हो हो.
दुसरं आता दुसऱ्याला केल्यावरती आपल्याला कोणी वेळेला धावून येत नाही.
दुसरं कोणी कार्यकर्ता येतच नाही ना इकडे. आमदार असो खासदार असो कोणी म्हणजे घाई घाईनं येत नाही, काही मदत करतेच नाही ना. आता लांडे साहेब आहे ना, म्हणजे हे आपल्याला म्हणजे वेळच्या वेळी त्यांना कळालं का ते लोकांना म्हणजे
त्यांच्या काळात त्यांनी जांभूळशीचा रोड काढला, किती तरी त्यांनी सोय केल्या त्यावेळेस.